CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
प्लॅनेट आय टी मध्ये सारथीच्या विद्यार्थ्यांनी बालिका दिन निमित्त क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन कार्यक्रम आयोजित केला. आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त बालिका दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे भाषण करण्यात आले. तसेच मुलींना कौशल्य विकास शिक्षणासाठी प्रोत्साहित करून त्यांना स्वावलंबी व्हावे, त्यासाठी आजच्या काळातील आधुनिक तंत्रज्ञानाचं शिक्षण घ्यावे, असं मत विविध विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. प्लॅनेट आय टी मध्ये सारथीच्या कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम मधील विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुप्रिया चांदेकर, नेहा ढवंगळे, प्रचिता सायरे, नम्रता पिंगळे, हर्ष पाटील, तुषार बिसेन, देविका चिपडे, वेदांती चरपे, संजना वाडबुडे, ईश्वरी लोडेकर, भाग्यश्री चाफेकर, नताशा देशमुख, काजल गहरवार, नम्रता घ्यार यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचं संचलन हर्ष पाटील आणि आभार प्रदर्शन प्लॅनेट आय टी चे समन्वयक गीता गुप्ता यांनी केले.
आपण सगळे इथे जमलेलो आहोत. सावित्रीबाई फुलेबद्दल तुम्हा सर्वांना तर काही माहितीच असेल. सावित्रीबाई फुले नसत्या तर आपण इथे शिकत नसतो. सावित्रीबाई फुलेमुळे सर्व जगाची प्रगती तर झालीच, पण सोबतच मुलींची सुद्धा खूप प्रगती झाली आहे. आता सुद्धा प्रत्येक क्षेत्रात मुलीच समोर आहे. या सुद्धा क्षेत्रात म्हणजे I T क्षेत्रात पण मुली समोर आहे, शिक्षिका पण मुलीच आहे, शिकत पण मुलीच आहे. मुलांची संख्या खूप कमी झालेली आहे. हे फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे शक्य झालं.